नांदुरा शहरातील सोनार गल्लीमध्ये गेल्या तीस वर्षापासूनची महालक्ष्मी उत्सवाची परंपरा आजही कायम. नांदुरा शहरातील तीस वर्षापासून सुरू असलेली महालक्ष्मी उत्सवाची परंपरा आजही कायम असल्याचे पाहायला मिळत आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून त्र्यंबक नारायण उंबरकर यांनी सोनार गल्लीमध्ये महालक्ष्मी उत्सवाची सुरुवात केली होती. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा हा उत्सव मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. दरवर्षी शेकडो भाविक या ठिकाणी महाप्रसाद घेतात व मोठ्या भक्तिभावाने सहभागी होत असतात. तर ही परंपरा गेल्या तीस वर्षापासून सुरू असल्याची माहिती अनंत त्र्यंबक उंबरकर यांनी आज दोन सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे.
ह्या बाबा आईबाबांनी ही परंपरा एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून चालू केली आहे. आता त्याला एकतीस वर्ष पूर्ण होत आहे आणि महालक्ष्म्या हा खरंच खूपच आनंददायी सोहळा आहे आणि महालक्ष्मीचा कृपेचा चमत्कार तर सर्व सर्वच जण बघत आहेत. म्हणजे आमच्या या कुटुंबात सर्वजण एकत्र येतात, सर्वजण एकत्र आनंद घेतात आणि त्यांच्या कृपेने यांची म्हणजे आमची इतकी भरभराट झाली की आधी म्हणजे एकदम शून्याच्या परिस्थितीमधून ते आता खूप अशा वरचढच्या परिस्थितीत गेलेले आहेत की म्हणजे कशाचीच उणीव भासत नाही आहे त्यांना. महालक्ष्मीचा महालक्ष्मीचा सोहळा प्रत्येकाच्या मनात एकदम उत्साह असतो आणि सगळेजण आनंदाने साजरा करतात आणि सर्वजण एकत्र येतात या उत्सवासाठी.
किती लोक येतात तरी साधारण?
किती लोक येतात?
तीनशे चारशे.
महालक्ष्मीच्या जेवणाच्या प्रोग्रामसाठी महाप्रसाद ठेवलेला असतो आणि त्यासाठी चार पाचशे लोक एकत्रित जेवणासाठी आमंत्रित असतात आणि सगळेजण प्रसादाचा लाभ घेतात.